नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहेत. लवकरच सगळ्यांना पुणेकरांना या महापालिकेच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे. त्याच्या प्रभाग रचना ज्या आहेत या लवकरच म्हणजे सोमवारी राज्य सरकारकडं सादर केल्या जाणार आहेत. कशा पद्धतीने प्रभाग रचना करण्यात येईल या संदर्भात सर्व माहिती आता लवकरच समोर येईल. प्रभाग रचना पूर्वीप्रमाणेच आहे का, त्यात बदल काय करणार येणार आहे याची माहितीसुद्धा आपल्याला लवकरच मिळणार आहे. मात्र या प्रभाग रचनेच्या विरोधातच आता महाविकास आघाडीने रान पेटवायला सुरुवात केलेली आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या ऑफिसमध्ये पुण्याच्या वि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची एक बैठक, पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली, ज्यामध्ये काँग्रेस पक्ष त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे शहराध्यक्ष या ठिकाणी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष या ठिकाणी आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे या प्रभाग रचनेसंदर्भात किंवा काय आरोप आहेत ते आता आपण बघणार आहोत.
नमस्कार. आज पुणे शहरातील महाविकास आघाडीचे प्रमुख घटक काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय अरविंदजी शिंदेसाहेब तथा महाविकास आघाडीतील आमचे दुसरे प्रमुख घटक आणि माननीय उद्धव साहेबांच्या शिवसेनेचे शहर प्रमुख माननीय गजाननरावजी थरकुडे, आज आम्ही सगळे एकत्रितपणाने या ठिकाणी या पत्रकार परिषदेला मला सामोरं जात आहोत. कारण आहे येणारी आगामी महानगरपालिकेची निवडणूक, ज्याची प्रभाग रचना ही आता येणाऱ्या सोमवारी अर्थात चार तारखेला राज्य सरकारकडे सबमिट होत आहे. सबमिट होण्यापेक्षा मुळातच राज्य सरकारमध्येच मंडळींनी ही प्रभाग रचना सर्किट हाऊसमध्ये बसून करून घेतली आणि ती फक्त या ठिकाणी दिखावा म्हणून सोमवारी सबमिट होणार आहे असा आमचा थेट आरोप आहे. मुळात या महायुती सरकारने सर्वोच्च न्यायालयाचे सगळे नियम, सगळे आदेश धुडकावून लावून या ठिकाणी या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा घाट घातलेला आहे. सहा मे दोन हजार पंचवीसला माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, ज्याच्यामध्ये चार आठवड्यात नोटिफिकेशन डिक्लेअर करा आणि चार महिन्यात म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार पूर्वी निवडणूक होऊन निकाल होऊन त्या ठिकाणी नवीन सभागृह अस्तित्वात आणा, म्हणजे ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका, हे असून सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारे नका या सगळ्या निवडणुका आणखी दोन तीन महिने पुढे जातात. पण माननीय शिंदेसाहेब असतील, माननीय थरकुडे साहेब असतील, आमचा थेट आरोप आहे, मागची दोन अडीच महिने आम्ही ज्या ज्या अधिकाऱ्यांची नावं या ठिकाणी राज्य सरकारकडे तक्रार म्हणून दाखल करणार आहोत, ज्याच्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांचे सी डी आर तपासण्यात यावेत, कारण की ही जी काय प्रभाग रचना झालेली आहे ह्या प्रभाग रचनेमध्ये भाजपच्या माजी सभागृह नेत्याचा हस्तक्षेप होता, यांनीच मिळून त्या काही प्रभाग रचना केलेली आहे आणि ती करत असताना सर्किट हाऊसमध्ये वन बाय वन अशा प्रकारे म प्रत्येक मतदारसंघाच्या भाजपच्या आमदाराला बोलवण्यात आलं. ज्या ठिकाणी भाजपच्या आमदार नाही तिथल्या तिथल्या विधान परिषदेच्या आमदाराला बोलवण्यात आलं, जिथं भाजपचा आमदार नाही तिथं माजी आमदाराला बोलवण्यात आलं आणि त्यांना बोलावून ते सांगतील त्याप्रमाणे प्रभाग रचना करण्यात आलेली आहे. मुळातच महाविकास आघाडी सगळ्यांना म्हणजे पूर्ण दमानी किंवा पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढायला तयार, त्यामुळं प्रभाग कसे होतील काय होतील याची चिंता न ठेवता आम्ही निवडणूक लढणारच आहोत. पण हा रडीचा डाव आहे. या ठिकाणी ज्यांना विकास कामाच्याद्वारे या शहरामध्ये काही कर्तृत्व करून दाखवता आलं नाही, मग ते केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ असतील किंवा राज्याचे मंत्री माननीय पाटील साहेब असतील, चंद्रकांतजी पाटील असतील किंवा माधुरीताई मिसाळ असतील, एवढी मोठी सेना असून सुद्धा जर त्यांना म्हणजे एवढी ताकद असून सुद्धा राज्यातील केंद्रातली त्यांना या ठिकाणी या शहरामध्ये निवडून देण्याची कुठल्या प्रकारची गॅरंटी नसल्यामुळं त्यांनी हा प्रभाग रचना चुकीच्या पद्धतीने करून या ठिकाणी निवडून येण्यासाठीचा घाट घातलेला असा आमचा थेट आरोप आहे. तरीसुद्धा पुणेकर त्यांना त्यांची जागा दाखवून देतील हा इशारा मी त्यांना देऊ इच्छितो. राज्य सरकारच्या या प्रभाग रचनेला आम्ही हजारोच्या संख्येने, मग त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष असेल किंवा उद्धव साहेबांची शिवसेना असेल, आम्ही हजारो नाही का या, या ठिकाणी ऑब्जेक्शनच्याद्वारे ऑब्जेक्शनही दाखल करू आणि वेळप्रसंगी कोर्टात सुद्धा जाऊ, हा इशारा त्यांना आम्ही देऊ इच्छितो.
गेल्या पंधरा वीस दिवसापासून आम्ही वॉर्ड रचनेसंदर्भामध्ये माहिती घेत आहे, पण अत्यंत गोपनीय पद्धतीने सर्व ठेवलं आणि ते असलीही पाहिजे. पण जे काय उडत्या उडत्या गोष्टी आमच्या कानावर येतात त्यावेळेला आमच्या असं लक्षात येतं की तुम्ही गल्ली बोळातले एक वॉर्ड रचना करत असताना एक नियमावली इलेक्शन कमिशननी घालून दिलेली असती, नदी, नाले, फ्लायओव्हर्स, मेन रोड. उदाहरण द्यायचं तर बा आंबेडकर भवनापासून जो नेहरू रोड जातो हा आपला मेन चाळीस फुटी रोड असतो, तो बाउंड्री असतो. पण ते न घेता गल्ली बोळातलं युटर्न मारायचं, परत युटर्न मारायचं, असे असे वॉर्ड रचना केलेले आमच्या कानावर येतात. आम्ही एकच गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो, ज्या पद्धतीने राहुल गांधींनी संसदेच्या बाहेर पत्रकारांना सांगितलं, अधिकारी जे भारतीय जनता पक्षाचे आहारी जात आहेत आणि ते म्हणतील तसे प्रभाग रचना बनवून पाठवत असतील तर त्या अधिकाऱ्यांना आमचा सल्ला आहे, ही निवडणूक होऊन जाईल, तुम्ही जरी रिटायर झाले तरी ह्या सगळ्या गोष्टी एक भूताप्रमाणे तुमच्या पाठीमागे लागेल. आणि महाविकास आघाडी म्हणून ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे चुकीची कामं केली असतील त्या त्या अधिकाऱ्यांच्या पाठीमागं आम्ही लागणार. त्यांच्यावर जे जे चुकीची कामं केली त्याच्यावर सगळ्यांना दोषी धरण्यात येईल आणि त्यांना आज नाही उद्या नाही, वेळ प्रत्येकाची येते, सत्ता काय कोणी मोठ्या यांनी आयुष्यभर लिहून आणलेली नसते. म्हणून माझा आयुक्तांपासनं तर खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत सांगणं आहे की आत्ताच तुम्ही सावध व्हा. तुम्ही ज्या पद्धतीने आहारी जाताय भारतीय जनता पक्षाचे आणि कोणताही नियम न पाळता वॉर्ड रचना करताय त्याला आमचा विरोध आहे. तुम्ही वॉर्ड रचना जसे आता इथून आम्ही पुढं मुंबईमध्ये इलेक्शन कमिशनला सुद्धा देणार, निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही हे पत्र देणार आहे.
राज्य निवडणूक आयोग
त्याचबरोबर नगरविकास खात्यामार्फतही हे जाणार आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनाही देणार आहे. आम्ही आमच्या लोकशाही मार्गाचे जिथं इथं निवेदन दिले पाहिजे तिथं तिथं देतोय, पण जिथं जिथं चुकीची कामं केली जाईल तिथं तीव्र लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल.
म्हणजे मान्य अरविंद शिंदे साहेब असतील, प्रशांत जगताप असतील किंवा संजयराव मोरे असतील, आम्ही सातत्याने महापालिका आयुक्तांना संपर्क साधला, त्यांच्या भेटीची वेळ मागितली, त्यांनी ती दिली नाही. याच्यामध्ये कुठेतरी राज्यातल्या महायुती सरकारचा त्यांच्यावर दबाव आहे का की या ठिकाणी महाविकास आघाडीच्या घटकातल्या लोकांना भेटूनच द्यायचं नाही किंवा त्यांचं म्हणणंच ऐकायचं नाही, हे बरोबर नाही.
ह्या महाविकास युतीनं वॉर्ड रचना जी केलेली आहे, सतरा सालचा जी वॉर्ड रचना होती त्यातच त्यांनी इंटरफेअर करून शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये तीनचा प्रभाग वगैरे करणं आणि जे नव्याने समाविष्ट जाणारा भाग आहे त्याच्याविषयी काही यांनी विचार केलेला नाही आहे. एक दोन तीन वॉर्ड असे करणार ते ग्रामीण भागातले, तर त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे आणि सर्वांसाठी आम्ही देखील वेळ प्रसंगी कोर्टात देखील जायची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
हल्ली सत्ता असताना सुद्धा महाराष्ट्रातली जनता आम्हाला निवडून देईल की नाही ही भीती मागच्या लोकसभेपासून त्यांना वाटू लागली आहे.
झालं, या विषयासंदर्भात बोला.
लोकसभेमध्ये त्यांना ट्रेलर दिसला म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लाडकी बहीण योजना आणली आणि त्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या मागे लपून E V M machine manage केल्या आणि निवडून या सत्तेवर महाराष्ट्रात आले. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पुणे महानगरपालिका असेल, इतर महानगरपालिका महाराष्ट्रातल्या असतील, त्या जिंकायच्या आणि लढायच्या कशा यासाठी आता प्रभाग रचनेचा आधार या ठिकाणी त्यांनी घेतला आहे. आत्ताच अरविंद शिंदे आणि प्रशांत दादा आणि आमच्या गजानन भाऊंनी सांगितलं की प्रभाग रचनेची रचना करताना हम रस्ता, नदी, नाले, ओढे अशा प्रकारच्या सीमा आखल्या जातात, तिथून तो प्रभाग आखला जातो, कट होतो किंवा सुरुवात होती. पण असं न करता गल्लीबोळातनं प्रभाग कट करायचे, स्वतःला पाहिजे तसे आखून घ्यायचे. इतके वर्ष आपण महानगरपालिकेत सत्ता उपभोगताय, मग तुम्हाला निवडून येण्याची शाश्वती का नाही? म्हणून हा आधार महाराष्ट्र राज्यामध्ये, दिल्लीमध्ये आपले सरकार आहे, निवडणूक आयोग आपल्या हातात आहे, ई व्ही एम मशीन आपल्या हातात आहे, तरीसुद्धा भीती वाटते म्हणून प्रभाग रचनेवर फेरफार करायचा. जसे यांनी सांगितल्याप्रमाणे आयुक्तांची वेळ मागितली, मिळाली नाही. आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आमचा आवाज उठवू आणि हा आवाज जनतेच्या माध्यमातून आणखीन सरकारपर्यंत पोहोचवू.
हे नियोजित भारतीय जनता पक्षाने स्पॉन्सर केलेली दंगल आहे आणि ही निवडणूक आले की भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने करते आणि पुणे शहराचं सुद्धा वातावरण आज बिघडवण्याचं काम करत चाललंय.
आपसाई मर्ज.
अशा सभेंना पोलीस परवानगी देतेच कसे? आणि पडळकर असेल इतर चितावणीखोर भाषणं करतात, त्यांच्यावर एकही गुन्हा दाखल होत नाही आणि एखाद्या पोस्टवर दंगल घडते कसे? इंटेलिजन्स ब्युरो जातो कुठं? म्हणून ही सगळी सुनियोजित भारतीय जनता पक्षाची दंगल आहे.
भारतीय जनता पक्षाचं स्पॉन्सर्ड दंगल आहे अशी आमची ठास भूमिका आहे. लवकरात लवकर होम मिनिस्टर असेल, मुख्यमंत्री असतील, त्यांनी पडळकर आणि त्यांच्याबरोबर जे ज्यांनी चिथावणीखोर भाषणं केली यांच्यावर गुन्हा दाखल करून पुण्याचं शांतता अबाधित राहावं म्हणून उपाययोजना केल्या पाहिजे.
दुर्दैवाने या ठिकाणी ज्या भाजपच्या आमदारांना आणि खासदारांना सातत्याने संधी या शहरातल्या नागरिकांनी दिली, ते आज या ठिकाणी हे शहर पेटवण्याचं कामकाज करतायत. त्यांच्या या पेटवण्यामुळं या ठिकाणी ज्यांचं हातावर पोट आहे त्यांचे कामं सुटतायत आणि या शहरात येणारी गुंतवणूकसुद्धा पळून जाते. त्याच्यामुळे अशा चित्र म्हणजे माननीय अरविंदजी शिंदे साहेबांनी जे सांगितलं त्या मताशी मी सहमत आहे. जे आमदार अशा प्रकारे चुकीचं कामकाज करत असतील त्यांच्यावर अगदी वेळप्रसंगी तडीपारीची सुद्धा कारवाई ह्या महायुती सरकारने करावी, अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य पुणेकर या भाजपला आणि महायुतीला माफ करणार नाही.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट तुम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर बघणार आहात. आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.